आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड औद्योगिक क्षेत्राकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम गेल्या काही महिन्यांपासून रखडले आहे. अवकाळीन पावसामुळे अपूर्ण रस्त्यावर चिखल साचला असून वाहनचालकांना घसरगुंडीचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाकडून कामाच्या गतीत सुधारणा न झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. पावसाळ्यात अपघातांची शक्यता वाढल्याने प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे.
प्रशासन जे आहे ते अजिबात याच्याकडे काही लक्ष देत नाही आणि हे कर्मचारी जे आहेत ते रात्रंदिवस ह्या रस्त्याने प्रवास करतात. आम्हाला तर अक्षरशः मुठीमध्ये जीव घेऊन जावं लागतं. कधी अपघात होईल, काही होईल, काही सांगता येत नाही आणि कर्मचारीचं तर काय बिलकुल लक्ष देत नाही. आता राहिला प्रश्न हा जो MIDC कर्मचारी वर्ग जो आहे त्याला तर जीव मुठीत घेऊन गेलंच पाहिजे. कामावरती त्याला जर जाणं जरुरी आहे. आता आम्ही दिवसाचे जातो 7 वाजता, परंतु 11 वाजता येणारे आणि जे जाणारे लोक आहेत त्यांची एवढी दयनीय अवस्था होते की विचारू नका. कधी अपघात होईल काही सांगू शकत नाही.
निश्चितच, पण आता अवकाळीन पावसाच्या हजेरीमुळे कितपत मोठा फटका बसला किंवा अपघातांची मालिका या ठिकाणी सुरू झाली अशी वाटते का आपल्याला?
हो, वाटते ना, नक्कीच वाटते.
काय सांगाल या बाबत?
या बाबतीत असं वाटतं की आता ही जी समोरून गाडी येणार आहे त्या गाडीखाली मी जाईल की काय, अशी एवढी भीती वाटते.
म्हणजे अपघात झालेत का?
हो, स्लिप तर गाड्या होत आहेतच ना.
अच्छा, म्हणजे घसरगुंडी झालेली आहे.
घसरगुंडी झालेलीच आहे आणि रोजचं हे चालू आहे घसरगुंडी. आता हा पाऊस उघडला म्हणून ठीक आहे, नाहीतर मग आम्हाला असा विचार करायला लागतो की कुठल्या साईडने आपण जायचं, गाडी कुठून घालायची.
म्हणजे खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे असा प्रश्न पडतो.
असा प्रश्न पडतो रस्त्यात.
एकंदरीत काय सांगाल महाड प्रशासनाला?
महाड प्रशासनाने ताबडतोब याच्यावरती लक्ष द्यावं आणि ह्या जे MIDCचे जे कर्मचारी आहेत त्यांना त्यांनी नुकतं करावं.
नक्कीच, पण मला सांगा, हा रस्ता या वर्षी तरी पूर्ण होईल का? कारण आता पावसाळ्यात होईल असं वाटतंय का? रस्ता पूर्ण, रस्त्याचं काम पूर्ण होईल?
आता उन्हाळ्यामध्ये जर जे करू शकले नाही तर आता पावसाळ्यामध्ये काय काम करणार? बरं, पावसाळ्याचा इकडचा एवढा खतरनाक पाऊस आहे की अवकाळी पावसाने जर एवढी घाण केली तर आता नेहमी जो पाऊस पडेल त्या पावसाचं तो पूर्ण भारताला माहिती आहे महाडची परिस्थिती काय असते ती. हे तर हा आता अवकाळी पाऊस, हा तर काय टेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे ना.
बरोबर.
मग
बरोबर, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, मी मनोज चेंडेकर पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. अर्थातच सेम मुद्दा घेऊन आलेलो आहे रस्त्यासंदर्भात. मंडळी, एवढं नक्की झालं आहे की प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं पाहायला मिळतंय. आता जिथे उभा आहे ते म्हणजे मी औद्योगिक क्षेत्राकडे जाणाऱ्या रस्त्यावरती. गेले काही महिन्यांपासून या रस्त्याचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळत होतं, मात्र या रस्त्याचं अर्धवट अवस्थेत काम आजही पाहायला मिळतंय. रखडलेलं काम आहे. काँक्रिटीकरणाचा जो रस्ता तयार करण्यात येत असल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र काही ठिकाणी काँक्रिटीकरणाचा रस्ता उभारलेला पाहायला मिळत आहे. मात्र प्रश्न असा आहे की अवकाळीन पावसाची पहिली हजेरी लागल्यानंतर ह्या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. आपण पाहू शकाल की एक साईडला काँक्रिटीकरणाचा रस्ता जो अजूनही पूर्ण करण्यात आलेला नाही आहे, त्या ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे आणि अवकाळीन पावसाची हजेरी लागल्यानंतर चिखलमय या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली होती. अक्षरशः तलाव या ठिकाणी झालेला पाहायला मिळत होता आणि वाहन चालकांना कुठून जायचं आणि कुठून यायचं असा देखील प्रश्न निर्माण झालेला. जीव मुठीत ठेवून या ठिकाणी प्रवास करताना वाहन चालकांना जो प्रवास करावा लागत होता. मग प्रशासन इतकं दुर्लक्ष का करतो? इतके महिने झाले तरी या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता का उभारण्यात आला नाही? मात्र मंडळी, मी अजून एक प्रश्न या ठिकाणी निर्माण करतोय, तो म्हणजे कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता उभारण्यात येतोय, मात्र त्याच्या आधी डांबरीकरणाचा जो रस्ता होता तो चांगल्या दर्जाचा जर उभारला असता तर आज कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता उभारण्याची पाळी आली नसती. कारण महाड शहराचं उदाहरण आहे, महाड शहरामध्ये अनेक वर्षांचा जुना जो कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आहे तो महाड शहरातल्या अनेक ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे आणि प्रशासनाने त्या ठिकाणी देखील खड्डे बुजवण्याचं काम जे सुरू केलं होतं ते देखील डांबरीकरणाच्या स्वरूपात खड्डे बुजवलेले आहेत. मग आता ह्या देखील रस्त्याचं येणाऱ्या काही काळानंतर कॉन्क्रिटीकरणाच्या ह्या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य झाल्यानंतर प्रशासन या ठिकाणी देखील डांबरीकरणाचा वापर करून खड्डे बुजवणार एवढं नक्की आहे. मग प्रशासन नागरिकांची फसवणूक का करतोय? जर या ठिकाणी जर हा आता कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता या ठिकाणी पूर्ण होईल का? आणि जर नाही झाला आणि येणाऱ्या काळामध्ये आता जून महिना काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि जर पावसाने हजेरी लावलीच आणि या ठिकाणी अपघातांची मालिका सुरू झाली तर जबाबदार कोण असेल? मी इथेच मंडळी थांबतो, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.